नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याचं वातावरण बघितली तर हवेतील आर्द्रता ही जवळजवळ सत्तर ऐंशी टक्क्याच्या वर गेलेली आहे. म्हणजे जवळजवळ एकदम पोषक वातावरण जे म्हणू शकतो आपण तेलकट येण्यासाठी. आणि जास्त करून कुठल्या स्टेजमध्ये डाळिंबाला तर जी हिरवी गाठ अवस्था आहे, निंबू साईज आहे, म्हणजे साधारण जानेवारी फेब्रुवारीमधले जे प्लॉट आहे अशा बागांना दिसतो प्रादुर्भाव. आता गेल्या वर्षी म्हणजे ज्या बागांमध्ये तेलकट होता अशा बागेंमध्ये बऱ्यापैकी आता प्रादुर्भाव दिसायला लागलेला आहे. मग याबद्दल एक काळजी काय घ्यायची आपल्या बागेत मी थोडक्यात व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. पाऊस चालू आहे गेली चार पाच दिवसापासून, दोन एक दिवसाआड पाऊस चालतो, एक दिवसाआड पाऊस चालतो आणि त्यामुळं काय आहे, बागेत गवत जास्त दिसायला लागलेलं आहे. तर काही शेतकरी बांधव हे ग्रास कटरनी गवत कट करताय, तर काहींचा तण मा तणनाशक मारण्याचा विचार आहे. तर आपल्याला आपल्या बागेत तणनाशकही मारायचं नाही आणि गवतही कट करायचं नाही जोपर्यंत आपले इथं वातावरण हे ढगाळ आहे तोपर्यंत. ही एक काळजी मित्रांनो आपल्याला घ्यायची. दुसरी गोष्ट, बरेच शेतकरी बांधव हे बाहेर छाटणी करायचं म्हणताय, कारण झाडावरचे जे अनवॉन्टेड शूट आहे ते बऱ्यापैकी वाढताना दिसत आहे. तर अशा वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण झाडाला कैची लावतो किंवा बागेमध्ये मजूर येतात, तर जर आपल्या इथं कुठं प्रादुर्भाव असेल रोगाचा तर तो झपाट्याने वाढण्याची फार शक्यता असते ह्या वातावरणामध्ये. म्हणून आपल्याला लेबरही आपल्या प्लॉटमध्ये टाकायचे नाही किंवा बाहेर छाटणी आपल्याला ह्या अवस्थेमध्ये करायची नाही आहे. ही एक काळजी मित्रांनो आपल्याला घ्यायची. आणि राहिला विषय अजून की आपल्याला पुढं मग फवारणीचं नियोजन कसं करता येईल जेणेकरून आपल्या इथं तेलकट कंट्रोल राहील. तर मित्रांनो बघा, जर आपल्या इथं पूर्ण ॲक्टिव्ह अवस्थेमध्ये जर तेलकट दिसत असेल तर आपल्याला यामध्ये फवारणी करायची हायड्रोजन पेरॉक्साईड. ज्यावेळेस आपण हायड्रोजन पेरॉक्साईडने आपलं झाड वॉश करतो त्यावेळेस जो काही तेलकटचे जे जीवाणू असतात त्यांचे जो काउंट असतो त्यांची संख्या कमी करण्याचं काम हे हायड्रोजन पेरॉक्साईड करत असतं. आणि ज्यावेळेस त्यांची संख्या ही कमी होती त्यानंतर आपण जो काही फवारा मारतो जीवाणूनाशकाचा किंवा जैविक बायोलॉजिकलमध्ये जरी आपण ट्रायकोसुडोबॅसिलसचा वगैरे फवारणी मारली तर खूप चांगला कंट्रोल आपल्याला भेटतो हायड्रोजन पेरॉक्साईडनंतर हा फवारणी मारली तर. म्हणून आपण कधीही एक पंधरा वीस दिवसाच्या अंतराने तरी आपल्या इथं हायड्रोजन पेरॉक्साईड हे झालंच पाहिजे, त्यानंतर आपण पुढची फवारणी घ्यायची, म्हणजे आपल्याला चांगला कंट्रोल बघायला मिळतो. हा झाला हायड्रोजन पेरॉक्साईडचा विषय. जर तुम्ही हायड्रोजन पेरॉक्साईडची फवारणी काढली त्यानंतर आपल्याला एक दोन ते तीन दिवसाचा गॅप सोडून जर वातावरण ढगाळ असेल तर बायोलॉजिकलचा वापर करायचा. यामध्ये आपण ट्रायकोडर्मा, सुडोमोनस, बॅसिलस हे तिघं कंटेन असणाऱ्या कुठल्या एका चांगल्या उत्पादनाचा वापर करायचा आहे. आणि जर आपल्या इथं वातावरण हे मोकळं झालं हायड्रोजन पेरॉक्साईडची फवारणी केल्यानंतर दोन तीन दिवसांनी, तर आपल्याला त्यामध्ये कोनिकाचा आपण वापर करू शकतो किंवा कॅप्टाप आणि व्हॅलिडामायसिनचा वापर आपण करू शकतो. त्याचबरोबर प्लॅन्टोमायसिन आणि अँट्राकॉलचा वापर यामध्ये आपण करू शकतो. या दोन तीन फवारण्यांपैकी एक फवारणी आपल्याला करायची. आणि परत जर वातावरण ढगाळ झालं तर मग बायोलॉजिकलमध्ये मी तुम्हाला जसं म्हटलं ट्रायकोसुडोबॅसिलस याची फवारणी आपल्याला करायची मित्रांनो. ज्यावेळेस आपण प्रॉपर हे फवारणीचं नियोजन फॉलो करू, बऱ्यापैकी कंट्रोल आपल्याला तेलकटवर मिळणार आहे. त्याचबरोबर जर दुसरे काही रोग असतील आपल्या इथं कोलेटोट्रिकम असो किंवा सर्कोस्पोरा असो, यांच्यावरही आपल्याला कंट्रोल बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तुमचा काही प्रश्न असेल तर क- खाली स्क्रीनवर माझा नंबर आहे, तुम्ही मला व्हॉट्सअपला तुमचा प्रश्न विचारू शकता. आणि प्रश्न विचारत असताना मित्रांनो, जर आपला प्लॉट कुठल्या अवस्थेमध्ये आहे, मग आपली पानगळ कधीची आहे, आपलं पाणी कधीचं आहे, आपल्या झाडाचं वय, आपल्याला लागणारं फवारणीचं पाणी, याचं एक तुम्ही मला प्रॉपर माहिती दिली तर कमीत कमी वेळेत मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. म्हणून प्रश्न विचारताना पूर्ण माहिती टाका मित्रांनो. धन्यवाद.